तुम्हाला माहितीये का, मला इतका आनंद होतोय, सांगा का? शाळेत तर मी फिरतच असते, आपलं वर्तक वेलफेअर फाउंडेशन आहे, त्या निमित्ताने आपण फिरत असतो. पण मला अचानकपणे ना मॅडम असं वाटतं की माझ्याकडे जादूचा आईना मिळालाय. म्हणजे काय की इकडे प्रेझेंट टेन्स आहे, इथे फ्युचर आहे. कधी बघितलं आपण जेव्हा आरशात बघतो तेव्हा आपल्याला आपलं प्रतिबिंब दिसत असतं. जरा ह्या बाजूला बघा, बघा, इन फ्युचर तुम्ही असे होणार आहात आणि तुम्ही असे व्हा अशी माझी मनापासून इच्छा आहे. बघा कसं आहे की 1983ची ही बॅच आणि SSCची 70 75-76ची 50 वर्ष कंप्लीट झालेली ही बॅच आणि तुमची 2025ची बॅच म्हणजे एक तुम्हाला शिकण्यासारखं आहे.
75-76, 50 वर्ष कंप्लीट होतील आता.
माणूस अभ्यास तर करतच, अभ्यास करून कोण डायरेक्टर बनतं, कोण कंपनीत जातं, कोण न्यूजपेपरमध्ये संस्थापक होतं, पण त्यापैकी ही झालेली चांगली मनुष्य, एक चांगलं मनुष्य होणं फार गरजेचं आहे. तुम्ही 40% काढा, 50 काढा, 90 काढा, यशस्वी व्हा, पण त्याबरोबर एक उत्तम मनुष्य होणं फार गरजेचं आहे. आणि आज मी देवाचे आभार व्यक्त करते की मला ही संधी मिळाली की 50 वर्षा आधीची बॅच आणि आत्ताची बॅच मला एकत्र बघायला मिळालं. आणि मस्तपैकी फायटिंग वगैरे करायची, आयुष्य जगायचं, पण मैत्री कधी विसरायची नाही. आपला मित्र जर कमकुवत वाटला ना तर त्याला धक्का नाही द्यायचा, त्याचा हात पकडून अरे मी आहे ना, मैत्रीची एक मिसाल द्यायची. आणि ही एक मिसाल तुम्हाला बघायला मिळते. भविष्यात खूप मोठे व्हा, आनंदी व्हा, हीच मी देवाकडे प्रार्थना करते.